रिअल इस्टेट एजंट व संशयित अर्शद ख्वाजा आणि इतरांनी मिळून रमजानच्या काळात आसगाव येथील आगरवाडेकर कुटुंबियांचं घर पाडण्याचं षडयंत्र रचलं होतं. तसंच ख्वाजा हाच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे. त्याच्याकडून या प्रकरणात झालेले आर्थिक व्यवहार आणि इतर पुरावे गोळा करायचे असल्यामुळे त्याचा जामीन रद्द करावा अशी मागणी गुन्हा शाखेनं केली आहे. आगरवाडेकर यांचं घर शनिवार 22 जून रोजी दुपारी गुंडांची फौज वापरून पाडण्यात आलं. हे कारस्थान ख्वाजा यानंच रचलं होतं. हा डाव रचण्यासाठी त्यानं दोनापावला सर्कलजवळ तसंच इतर ठिकाणी गुप्त बैठकाही घेतल्या होत्या, असा दावा गुन्हा शाखेनं केला आहे. घर पाडताना आगरवाडकर पितापुत्राचं अपहरण केल्याची तक्रार हणजूण पोलिसात त्याच रात्री नोंद झाली होती. त्यानुसार पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम 365, 427 आणि 34 खाली गुन्हा नोंद केला होता. त्यानंतर या गैरकृत्यात बडे police अधिकारीच गुंतल्याचा आरोप झाल्यानं हे प्रकरण गुन्हा अन्वेषण शाखेकडे वर्ग करण्यात आले. गुन्हा शाखेनं चौकशी करून नंतर भारतीय दंड संहितेच्या 440, 447, 448, 352, 354, 143, 147, 148 आणि 149 ही कलमं या प्रकरणी जोडली आहेत. या प्रकरणात JCB चालक प्रदीप राणा आणि real estate agent Arshad Khwaja या दोघांना हणजूण पोलिसांनी आधीच अटक केली होती. तर गुन्हा शाखेनं अशफाक कदरी शेख, मोहम्मद इम्रान सलमाने, अझीम कादर शेख, शाहीन सौदागर, बिस्मिला गोरगुंडगी आणि शालन कल्लापा मोरेकर या संशयितांना अटक केली आहे. यातील JCB चालक प्रदीप राणाची सशर्त जामिनावर सुटका करण्यात आली आहे. इतरांना कोठडी ठोठावण्यात आली आहे. दरम्यान रिअल इस्टेट एजंट ख्वाजानं न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला आहे. या अर्जाला गुन्हा शाखेनं जोरदार विरोध केला आहे. सध्या न्यायालयानं त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. या कारणांमुळं ख्वाजाच्या जामिनाला विरोध. संशयित ख्वाजा या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असून त्यानं सराईत गुन्हेगार आणि इतर संशयितांच्या मदतीनं JCB आणि बाउन्सर वापरून आगरवाडेकर यांच्या घराचा काही भाग जमीनदोस्त केला. या प्रकरणातील संशयितांनी संभाषण करण्यासाठी वापरलेले मोबाईल, ज्या ठिकाणी षडयंत्र रचण्यात आले तेथील CCTV footage तसंच आर्थिक व्यवहारांची माहिती गोळा करणं महत्त्वाचं आहे. संशयित ख्वाजा यानं केलेला गुन्हा गंभीर असून त्यामुळं परिसरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे, असे अनेक मुद्दे मांडून गुन्हा शाखेनं ख्वाजाच्या जामिनाला विरोध केला आहे. ही बातमी तुम्ही लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.